भारताची महत्त्वाकांक्षी अवकाश मोहीम चांद्रयान 3च्या चंद्रावरील यशस्वी लँडिंग निमित्त देशभरात साजरा होतोय राष्ट्रीय अवकाश दिन. क्षितिजापलीकडे आपली दृष्टी असून लवकरच भारत गगनयान मोहीम यशस्वी करून दाखवेल आणि आपलं अवकाश केंद्र सुरू करेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. आजचा राष्ट्रीय अवकाश दिन हा इतिहासावरचा आत्मविश्वास आणि भविष्यातला संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापारासंदर्भातल्या वाटाघाटी अद्यापही सुरूच, राष्ट्रहिताच्या दृष्टीनं निर्णय घेतला जाईल, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची नवी दिल्लीत माहिती. जीएसटी परिषदेची 56वी बैठक 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणार. सध्याच्या 4 टप्प्यांमध्ये कपात करून 2 टप्पे करण्यावर निर्णय होण्याची शक्यता. बँकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मुंबईतल्या निवासस्थानासह 7 ठिकाणी सीबीआयचे छापे. समाजातल्या वाईट प्रथांवर प्रहार करणाऱ्या मारबत उत्सवात नागपुरात काळ्या आणि पिवळ्या मारबत मिरवणुका. आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांचं उत्तर प्रदेशात अपघाती निधन, राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह मान्यवरांकडून शोक व्यक्त. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारताची महत्त्वाकांक्षी मोहीम चांद्रयान 3च्या चंद्रावरील यशस्वी लँडिंग निमित्त आज देशभरात दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा होतो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांद्रयान 3च्या ऐतिहासिक कामगिरीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी गेल्या वर्षीपासून 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून घोषित केला. आर्यभट्ट ते गगनयान, ऐतिहासिक गुणवत्ता ते अमर्याद शक्यता हा यंदाच्या वर्षाचा विषय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या राष्ट्रीय अवकाश दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. भारताचा अवकाश प्रवास हा पराकाष्ठा करणाऱ्या आपल्या वैज्ञानिकांची दृढनिश्चितता, नाविन्यता आणि बुद्धिमत्तेचं प्रतिबिंब असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. चांद्रयान 3 या मोहिमेनं अवकाश संशोधनाची नवी कवाडं खुली केली आणि राष्ट्र तरुणांमध्ये नाविन्यता आणि उद्देशाची एक नवी ज्योत प्रज्वलित केली असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
2 वर्षांपूर्वी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा पहिला देश ठरला. त्यानिमित्त साजरा होत असलेला आजचा राष्ट्रीय अवकाश दिन अतिशय कमी कालावधीत समाजातील अनेक स्तरातील अनेकांच्या आकर्षणाचा बिंदू बनला आहे. आजचा राष्ट्रीय अवकाश दिन हा इतिहासावरचा आत्मविश्वास आणि भविष्यातला संकल्प असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आजच्या राष्ट्रीय अवकाश दिनानिमित्त पंतप्रधानांनी देशवासियांशी विशेष संदेशाद्वारे संवाद साधला. भारतीय अंतराळ क्षेत्रानं चंद्र आणि मंगळाला गवसणी घातली आहे. भारतीय अवकाश क्षेत्राचा हा प्रवास असाच अव्याहत सुरू राहणार असून मानवतेच्या भविष्यासाठी दृष्टीआड असलेल्या सर्व क्षेत्रांचा आपल्याला शोध घ्यायचा आहे आणि त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये भारत आपलं अवकाश केंद्र सुरू करणार असल्याचा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. क्षितिजापलीकडे आपली दृष्टी असल्याचं ते म्हणाले. रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म यांना केंद्र सरकारनं प्राधान्य दिलं आहे. सुरुवातीच्या काळात अवकाश क्षेत्रामध्ये अनेक अडचणी होत्या, मात्र सरकारनं हे क्षेत्र खुलं केलं आणि त्याची परिणती म्हणून सध्या आपल्याला या क्षेत्रात 350 स्टार्टअप्स दिसून येत आहेत. खाजगी क्षेत्राच्या मदतीनं पुढील 5 वर्षात दरवर्षी 50 रॉकेटचं प्रक्षेपण हे आपलं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या भारतातून आपला पहिला PSLV रॉकेटचं लवकरच प्रक्षेपण करेल आणि पहिला खाजगी दूरसंवाद उपग्रह देखील तयार होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जब स्पेस जैसे फ्यूचरिस्टिक सेक्टर को देश में अनेक पाबंदियों से बांध दिया गया था, हमने इन बेड़ियों को खोला। हमने प्राइवेट सेक्टर को स्पेस टेक में परमिशन दी और आज देखिए देश में 350 से ज्यादा स्टार्टअप्स स्पेस टेक के इनोवेशन और एक्सेलरेशन का इंजन बनकर उभर रहे हैं। इस कार्यक्रम में भी उनकी बढ़ चढ़ करके उपस्थिति दिख रही है। हमारे प्राइवेट सेक्टर द्वारा बनाया गया पहला PSLV rocket भी जल्द ही लॉन्च किया जाएगा।
भारत स्पेस गव्हर्नन्सचा हिस्सा होत आहे. मच्छीमारांना समुद्राची माहिती देणं, PM गतिशक्ती अशांमुळे सर्वसामान्यांचं जीवन सहज होत आहे. यामुळे भारताची ही अवकाश यात्रा नव्या क्षितिजांना पार करेल असा आत्मविश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला.
एक्सप्लोरेशन के साथ ही ईज ऑफ लिविंग का भी माध्यम मानता है। आज स्पेस टेक भारत में गवर्नेंस का भी हिस्सा बन रहा है। फसल बीमा योजना में सैटेलाइट बेस्ड आकलन हो, मछुआरों को सैटेलाइट से मिल रही जानकारी और सुरक्षा हो, डिजास्टर मैनेजमेंट हो या PM Gati Shakti national master plan में जियो स्पेशियल डेटा का इस्तेमाल हो, आज स्पेस में भारत की प्रगति सामान्य नागरिकों का जीवन आसान बना रही है। इसी दिशा में केंद्र और राज्यों में स्पेस टेक का इस्तेमाल बढ़ाने के लिए कल नेशनल मीट 2.0 का आयोजन भी हुआ है। मैं चाहूंगा ऐसे प्रयास आगे भी चलते रहें। हमारे स्पेस स्टार्टअप भी नागरिकों की सेवा के लिए नए सॉल्यूशंस दें, नए इनोवेशंस करें। मुझे विश्वास है आने वाले समय में अंतरिक्ष में भारत की यात्रा नई ऊंचाइयों को छुएगी।
भारतानं नुकतंच आंतरराष्ट्रीय Olympiad and astronomy and ॲस्ट्रोफिजिक्सचं आयोजन केलं होतं. यात 60 देशांमधले 300 युवक सहभागी झाले होते. याची आठवणही त्यांनी करून दिली. आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्रावरून नुकत्याच परतलेल्या भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांची भेट घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. चौथ्या सेमिकॉन इंडिया 2025चं 2 ते 4 सप्टेंबर या कालावधीत आयोजन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योगाशी संबंधित भारतानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला 33 देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. यावेळी जगभरातील 350 देशांच्या प्रतिनिधींचे स्टॉल्स उभारण्यात येणार आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारासंदर्भात वाटाघाटी अद्यापही सुरू असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. देशातले शेतकरी आणि छोट्या उत्पादकांच्या हितरक्षणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. वाटाघाटींमध्ये आपण कुठपर्यंत जायचं आहे याविषयी भारताची भूमिका स्पष्ट असून राष्ट्रहिताचा निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. हा तेलाशी संबंधित मुद्दा असल्याचं सांगण्यात येत असलं तरी सर्वात मोठा आयातदार असलेल्या चीन संदर्भात अशी कोणतीही पावलं उचलण्यात आली नसल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारताला लक्ष्य करण्यासाठी जे दावे करण्यात येत आहेत ते चीनला मात्र लागू करण्यात येत नसल्याचं ते म्हणाले. भारताच्या धोरण स्वायत्ततेवर भर देत राष्ट्रहित लक्षात घेऊन निर्णय घेण्यात येत असल्याचं ते म्हणाले. सरकार आत्मनिर्भरतेवर विशेष भर देत आहे. एकाच देशावर किंवा एकाच पुरवठा साखळीवर जास्त विसंबून राहायचं नाही हे नुकत्याच आलेल्या अनुभवानं आपल्याला शिकवलं. त्याचबरोबर एकाच बाजारपेठेवरही अवलंबून न राहता पुढे पावलं उचलायला हवीत असंही ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
बाबा, फीस जास्त आहे.
बेटा,
आठवतंय, बोनसचे काही पैसे आपण दुसऱ्या खात्यामध्ये ठेवले होते.
2 वर्षांपासून खात्यामध्ये काही व्यवहार झालेला नाही. कदाचित इनऑपरेटिव्ह झालं असेल.
मग आता बँकेमध्ये जाऊन किंवा व्हिडिओ केवायसी ने केवायसी अपडेट करा. खातं होईल ऍक्टिव्ह एकदम फ्री. चल.
कुठे?
ऍडमिशन घ्यायला. खातं झालं ऍक्टिव्ह.
आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
भारतीय टपाल विभागानं अमेरिकेसाठीची सेवा तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. 25 ऑगस्ट 2025 पासून हा निर्णय लागू होईल. अमेरिकेच्या नवीन आदेशानुसार $100 पर्यंतच्याच दस्तऐवज आणि भेटवस्तूंना सूट राहील. त्यावरील किमतीच्या सर्व वस्तूंना सीमाशुल्क लागेल. सीमाशुल्क आणि वहनाच्या नव्या प्रक्रियांसंदर्भात स्पष्टता नसल्यामुळे अमेरिकेत जाणाऱ्या वस्तू स्वीकारायला हवाई सेवांनी असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे 25 ऑगस्टपासून पत्र, कागदपत्र आणि $100 पर्यंतच्या भेटवस्तू वगळता इतर कोणत्याही वस्तूंच्या पार्सलची नोंदणी स्वीकारली जाणार नाही. आधीच नोंदणी केलेल्या वस्तूंसाठीचं शुल्क ग्राहकांना परत मिळू शकतं. टपाल विभाग परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि सेवा लवकरच पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं टपाल विभागानं म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कर अर्थात GST परिषदेची 56वी बैठक 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणार आहे. GST अंतर्गत सध्या 4 टप्पे असून ते 2 टप्पे करण्याच्या प्रस्तावावर या बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली GSTची ही बैठक होणार आहे. दिवाळीपूर्वी GSTमधील 4 टप्पे कमी करून 2 टप्पे करण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे, जेणेकरून सणासुदीच्या काळात नागरिकांना त्याचा लाभ घेता येईल. मुख्य म्हणजे 2 दिवसांपूर्वी झालेल्या राज्यांच्या मंत्रिगटाच्या बैठकीमध्ये केंद्र सरकारच्या प्राप्तिकरामध्ये कपात करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. सध्याच्या GSTमधील कररचनेत कपात करून 5 आणि 18% अशा दोनच रचना ठेवणं त्याचा उद्देश आहे. यावर अंतिम निर्णय GSTच्या परिषदेच्या बैठकीत होणार आहे.
बँकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मुंबईतल्या निवासस्थानासह 7 ठिकाणी केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयचं धाडसत्र सुरू आहे. यात रिलायन्स कम्युनिकेशन्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांसंबंधित 7 ठिकाणी ही कारवाई केली जात आहे. बँकांची सुमारे 3000 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप अनिल अंबानी आणि संबंधित कंपन्यांवर आहेत. सीबीआयनं या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. यापूर्वी सक्तवसुली संचालनालय ईडीनं अंबानी यांची 10 तास चौकशी केली होती. बनावट कंपन्यांद्वारे अनिल अंबानी यांच्या कंपन्यांनी निधी वळवल्याचा तपास यंत्रणांना संशय आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी मुंबई भाजपानं 350 ST बस आणि एका रेल्वे गाडीची मोफत सुविधा जाहीर केली आहे. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी आज वांद्रा कुर्ला संकुलातून STला झेंडा दाखवून या सेवेचा प्रारंभ केला. येत्या काळात मुंबईच्या विविध भागातून ST गाड्या सोडल्या जाणार आहेत. 25 ऑगस्टला विशेष रेल्वे गाडी कोकणात रवाना होणार असल्याची माहिती शेलार यांनी दिली. गणेशोत्सव जवळ आल्यानं मूर्ती तयार करणाऱ्या कारागिरांची प्रचंड लगबग सुरू आहे. यंदा प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींवरच्या बंदीवरील निर्णयाबाबत अनिश्चितता होती. मात्र न्यायालयानं ही बंदी हटवल्यानंतर राज्याच्या ग्रामीण आणि शहरी भागात POP मूर्ती तयार करण्याच्या कामाला वेग आला असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीही होत आहे. ग्रामीण भागात जोडधंदा म्हणून मूर्ती तयार करण्याच्या तसंच पोळ्यासाठीचे मातीचे बैल बनवण्याच्या व्यवसायाकडे पाहिलं जातं. मूर्ती तयार करण्याच्या कामामध्ये कुटुंबातल्या महिलांसह मुलं देखील हातभार लावत असल्यानं कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावला आहे. ठराविक काळातील हा व्यवसाय अनेक कुटुंबांचा उत्पन्नासाठी आधार ठरतोय. वेगळ्या मजूर वर्गाची यासाठी आवश्यकता नसली तरी अप्रशिक्षित आणि अकुशल ग्रामस्थांना यातून मोठा रोजगार निर्माण होतो. या व्यवसायाच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत आहे.
जी मूर्त POPची आपल्याकडं 300 रुपये किंवा 500 रुपयाला भेटणार आहे, तर तीच शाडूची मूर्त त्यांना 3000 3500 रुपयाला घ्यायला त्यांना ती परवडणार नाही. मग अशा वेळेस समजा कोर्टाने जो काही निर्णय दिला आहे या जून महिन्यामध्ये, तर आमच्यासारखे जे काही महाराष्ट्रातले जे काही गणपती कारागीर लोक आहे, तर ह्या सगळ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. बंदी उठवल्यामुळं सगळं आमच्या सर्वांमध्ये कारागीर लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे का ज्या गोष्टीमुळं आम्ही वर्षभर ज्या गोष्टी जो काही हा व्यवसाय करतोय तर याच्यावरती आमचा उदरनिर्वाह होणार आहे. आणि याच्यामुळं आम्ही आपलं कोर्टाचे पण आम्ही आभार मानतो.
केंद्र सरकारनं बचत गटाच्या 1 कोटी महिलांना चांगलं व्यासपीठ उपलब्ध केल्याचं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं आहे. पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात गणेशोत्सवानिमित्त 3 दिवसांच्या गौरी गणपती जत्रेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, तेव्हा ते बोलत होते. बचत गटाच्या महिलांनी इथं विविध उत्पादनं विक्रीला ठेवली आहेत. त्यांची पाहणी मोहोळ यांनी केली.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं नागरिकांना बचत गटाची अनेक दर्जेदार उत्पादनं उपलब्ध होतात, यातून चांगली उलाढालही होते असं त्यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रासायनिक खतांच्या लिंकिंगसाठी किरकोळ विक्रेत्यांची आर्थिक कोंडी करणाऱ्या खत उत्पादक कंपन्यांवर कारवाई करण्याची कोल्हापूर बी बियाणं रासायनिक खतं व्यापारी महासंघाची मागणी. अतिवृष्टीची नुकसान भरपाई आणि कर्जमाफीसाठी बीड जिल्ह्यात गंगा मसला इथल्या रस्त्यावर शेकापचा तब्बल 1.5 तास रास्ता रोको. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातल्या PM Shri जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव इथं तान्हा पोळ्याचं आयोजन, विद्यार्थ्यांनी सादर केल्या कविता. चंद्रपूर जिल्ह्यात विद्युत तारांवर अडकून पडलेला दुर्मिळ रंग बदलणारा आढळला सरडा, गावातल्या तरुणांनी दिलं जीवनदान. नाशिक शहरात वडनेर परिसरात 3 वर्षाच्या मुलाला ओढून नेणारा नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद, वन विभागाकडून बिबट्याची सुरक्षित स्थळी रवानगी. चंद्रपूर जिल्ह्यात जुनोना जंगल परिसरात अरुण कुपसे आणि विजय कुपसे या पिता पुत्रांवर अस्वलाचा हल्ल्यामध्ये दोघंही गंभीर जखमी, जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. गोंदिया जिल्हा पोलिसांच्या वतीनं गोंदिया शहरात सायकलथॉन स्पर्धेचं आयोजन, शेकडो लोकांनी हजेरी लावत घेतला सहभाग. जालन्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च, गणेशमूर्ती मिरवणूक मार्गाची केली पाहणी, नागरिकांनी गणेशोत्सव शांततेत साजरा करण्याचं पोलिसांचं आवाहन. आणि नशामुक्ती अभियानांतर्गत सांगली जिल्ह्यात कुपवाड इथल्या शाळेत परिपाठावेळी देण्यात येत आहे अंमली पदार्थ विरोधी नशामुक्ती अभियान प्रतिज्ञा.
नागपूरच्या सांस्कृतिक वैशिष्ट्याचं प्रतीक असलेला मारबत उत्सव आज तान्ह्या पोळ्याच्या निमित्तानं मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या मिरवणुकीला दीर्घ परंपरा आहे. पैकी काळ्या मारबतला 144 तर पिवळ्या मारबतीला 141 वर्षांची परंपरा आहे. बडग्याच्या महाकाय पुतळ्यांच्या सोबत आज शहरातले रस्ते गजबजून गेले. महागाईवर भाष्य करणाऱ्या बडग्यांनी यावेळी लक्ष वेधून घेतलं. तसंच आयात शुल्कासंदर्भात अन्याय्य भूमिका घेणाऱ्या नेत्यांचे विनोदी पुतळे देखील आकर्षणाचं केंद्र ठरले. इतवारीत नेहरू पुतळा चौक इथं मारबतांची गळाभेट हा या उत्सवाचा कळस ठरतो. लाखो नागपूरकर इडापिडा घेऊन जागे मारबत अशा घोषणा देत या मिरवणुकीत सहभागी झाले. वर्षभर शेतात काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला खरी साथ देणाऱ्या बैलांचा सण बैलपोळा कृषी संस्कृतीचा अविभाज्य भाग. राज्यभरातच हा सण काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बुलढाण्यात जुनागावच्या वेशीवर पारंपरिक पद्धतीनं तोरण बांधण्यात आलं. आमदार संजय गायकवाड यांनी इथं बैलजोडीचं पूजन केलं. आंब्याच्या पानानं वेशीवर बांधलेलं तोरण फोडून पोळा फोडण्यात आला. त्यानंतर घरी आलेल्या बैलांची सुवासिनींनी विधिवत पूजा केली. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला. यवतमाळ जिल्ह्यात आज तान्हा पोळा साजरा करण्यात आला. जिल्ह्यातल्या किन्ही गावात गेल्या 55 वर्षांपासूनची लहान मुलांची तान्हा पोळ्याची परंपरा यंदाही कायम राहिली. लहानग्यांनी यावेळी शेतीविषयक कला प्रदर्शन भरवलं होतं. बल्गेरियातल्या समोकोव इथं सुरू असलेल्या 20 वर्षांखालील महिलांच्या जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताची कुस्तीवीर काजल डोचक हिनं सुवर्णपदक जिंकून अजिंक्यपद पटकावलं आहे. या स्पर्धेत श्रुती आणि सारिका यांनी कांस्य पदकांची कमाई केली. 20 वर्षांखालील आशियाई विजेती 17 वर्षीय काजलनं 72 किलो वजनी गटाच्या अंतिम सामन्यामध्ये चीनच्या युकी ल्यू हिचा 8-6 असा पराभव केला. 53 किलो वजनी गटामध्ये सारिकानं पोलंडच्या इलोना वालचुक हिचा पराभव केला. 50 किलो वजनी गटामध्ये श्रुतीनं जर्मनीच्या जोसेफाईन हिचा 6-0 असा सरळ पराभव केला. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी यांचा आज पहाटे उत्तर प्रदेशात रस्ते अपघातात मृत्यू झाला. सांख्ययोग, नव्यन्याय, न्यायशास्त्राचे प्रख्यात विद्वान होते. 7 जून 2023मध्ये त्यांनी कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची सूत्र हाती घेतली. संस्कृत क्षेत्रात विविध प्रशासकीय आणि शैक्षणिक कार्याचा त्यांचा दांडगा अनुभव होता. संस्कृत क्षेत्रातल्या अतुलनीय कार्यासाठी त्यांना केंद्र सरकारचा महर्षी बादरायण राष्ट्रपती पुरस्कार, पाणिनी सन्मान, शांकर वेदांत पुरस्कारासह विविध सन्मानांनी गौरवण्यात आलं होतं.
राज्यपाल आणि कुलपती CP Radhakrishnan यांनी हरेराम त्रिपाठी यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. त्रिपाठी हे संस्कृतचे विद्वान संशोधक आणि लोकप्रिय शिक्षक होते. संस्कृत भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी त्यांनी निष्ठेनं कार्य केलं. विद्यापीठात त्यांच्या नेतृत्वाखाली संशोधन प्रकल्पांवर उल्लेखनीय काम झालं. त्यांच्या निधनामुळे संस्कृत भाषेसाठी निष्ठेनं झटणारा संशोधक, अभ्यासक आणि उत्तम प्रशासक गमावल्याचं राज्यपालांनी म्हटलं आहे. हरेराम त्रिपाठी यांनी संस्कृत सेवेसाठी आपलं आयुष्य समर्पित केलं होतं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे. केवळ कुलगुरू नव्हे तर भारतीय दर्शन आणि न्यायशास्त्रातील विद्वान म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. अनेक विषयांवर संशोधन करताना त्यांनी 40हून अधिक पुस्तकं लिहिली होती असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. संस्कृत भाषेचा विकास, प्रचार आणि प्रसार तसंच संशोधन कार्यामध्ये आचार्य त्रिपाठी यांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलं आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताची महत्त्वाकांक्षी अवकाश मोहीम चांद्रयान 3च्या चंद्रावरील यशस्वी लँडिंगनिमित्त देशभरात साजरा होतोय राष्ट्रीय अवकाश दिन. क्षितिजापलीकडे आपली दृष्टी असून लवकरच भारत गगनयान मोहीम यशस्वी करून दाखवेल आणि आपलं अवकाश केंद्र सुरू करेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. आजचा राष्ट्रीय अवकाश दिन हा इतिहासावरचा आत्मविश्वास आणि भविष्यातला संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापारासंदर्भातल्या वाटाघाटी अद्यापही सुरू, राष्ट्रहिताच्या दृष्टीनं निर्णय घेतला जाईल, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची नवी दिल्लीत माहिती. GST परिषदेची 56वी बैठक 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणार. सध्याच्या 4 टप्प्यांमध्ये कपात करून 2 टप्पे करण्यावर निर्णय होण्याची शक्यता. बँकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मुंबईतल्या निवासस्थानासह 7 ठिकाणी सीबीआयचे छापे. समाजातल्या वाईट प्रथांवर प्रहार करणाऱ्या मारबत उत्सवात नागपुरात काळ्या आणि पिवळ्या मारबत बडग्या मिरवणुका. आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांचं उत्तर प्रदेशात अपघाती निधन. राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह मान्यवरांकडून शोक व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
झलक ताऱ्यांची. ह्या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोत ख्यातनाम.